प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे चंद्रपूर विधानसभा येथे आणि आपल्यासोबत इथे मनदीपजी रोडे इथे उपस्थित आहे, जे मनसेचे जिल्हाध्यक्ष आहे आणि उमेदवार सुद्धा आहे. स्वयं राजसाहेब ठाकरे यांनी यांना उमेदवारी दिलेली आहे या निवडणुकीकरता. नमस्कार. काय सांगाल मनदीप दादा की कशा प्रकारचं समीकरण या येणाऱ्या निवडणुकीला असणार आहे?
समीकरण तर आता सध्याच्या परिस्थितीमध्ये इथल्या विद्यमान आमदाराबद्दल रोष आहे युवकांमध्ये, युवतींमध्ये. सोबतच आज अगर बघतो म्हटलं तर आज काँग्रेसकडे, BJPकडे एक त्यांचा स्थानिक, त्यांचा स्वतःचा कार्यकर्ता नाही आहे की ज्यांना ते उमेदवारी देतील, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे कार्यकर्ते उमेदवारी हे कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांना देण्यात आलेली आहे. तर यामध्ये तुम्ही समजू शकता की बाकीच्या पक्षाची काय हे आहे ना मनसेमध्ये काय बोलणार.
आतापर्यंत फक्त महायुती आणि महाविकास आघाडी ही चर्चा चालू होती, पण आता मनसे सुद्धा रणांगणात आहे. काय सांगणार?
आता जसं तुम्हाला एक उदाहरण सांगतो की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने इथल्या मतदारांसोबत एक भेट आपुलकी चालू केली होती. तर जशी आम्ही एक भेट आपुलकी चालू केली चंद्रपूर विधानसभेमध्ये मनसेनं, त्याच प्रकारे इतर पक्षाच्या या इतर जे उमेदवारी जे मागून राहिलेले आहेत, या उमेदवारी चालू केली आहेत, त्यांनी बी एक भेट आपुलकी तिथं परत चालू केली आहे. म्हणजे समजू शकता की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा इथं उमेदवार सन्माननीय राजसाहेबांनी दिल्यामुळे बऱ्याचशा लोकांना घाम फुटलेला आहे.
मनदीप दादा, उमेदवारी तर मिळाली, आपल्या बाबतीत विचारू इच्छितो की समाजकारण, राजकारण हा जो प्रवास आहे हा नेमकं केव्हापासून चालू झाला, कशा प्रकारे चालू झाला?
मी एक सर्वसाधारण कुटुंबातला माणूस आहो. आम्ही 5 भाऊ आहो. बरं कष्ट करून आम्ही हा सगळ्या गोष्टीचा संघर्ष केलेला आहे. मला राजकारणामध्ये मला सुरुवातीपासून छंद होता की एक सामाजिक काम करायचा, परंतु राजकारणात जायचा की नाही त्याचा हा विचार नव्हता, परंतु करायचा होता. परंतु शासन प्रशासन दरबारी अगर कोणते प्रश्न मांडायचे होते तर एक आपल्या पाठीमागे एक सिम्बॉल पाहिजे होता. तो सिम्बॉल मला सन्माननीय राजसाहेबांनी दिलेला होता. पण पक्षामध्ये आलो मी, पक्ष स्थापनेपासून म्हणजे 2006ला मी नोव्हेंबरमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश घातला. मग सन्माननीय राजसाहेबांनी मला 2007मध्ये विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्षपद दिली. मग असा माझा हळूहळू हळूहळू प्रवास चालू झाला राजकारणात. ना मी सामाजिक कामं करत गेलो, विद्यार्थ्यांसाठी, महिलांसाठी बरेचसे आंदोलने, जड वाहतुकीसाठी चंद्रपूरला रिंग रोड झाला पाहिजे याकरिता आंदोलन, मग बेरोजगारांसाठी एक मोठं आंदोलन जो आजपर्यंत तुम्हाला एक गोष्ट सांगा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून चंद्रपूर विधानसभेच्या प्रत्येक जनतेला की BJP, Congress, Shiv Sena जे कोणते पक्ष असतील इथे, यांनी आजपर्यंत बेरोजगारांकरिता एक मोर्चा व आंदोलन नाही काढले, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळण्याकरिता मोठं आंदोलन उभारले 400-500 लोकांना घेऊन. तर त्यावेळेस 42 कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी 3.5 महिने जेल कारावास भोगितलेली आहे, फक्त तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांसाठी. मी स्वतः त्याच्यामध्ये जेल भोगण्यामध्ये 3.5 महिने होतो.
हा झाला राजकारणाचा विषय. आता जेव्हा उमेदवारी मिळालेली आहे, निवडणूक लढणार, काय विजन आहे समोरच्यासाठी?
विजन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एकच विजन, एक रिझन आम्ही घेऊन त्या जनतेपुढे चाललो. मी आता ज्या प्रकारे सांगितलंच होतं की शिक्षण, रोजगार, पोल्युशन, शेतकऱ्यांचे प्रश्न, त्याच्यानंतर माझ्या प्रत्येक इथल्या मात्या भगिनींना ना का त्यांना 1,500 रुपये मोफत नको, त्यांना सुरक्षा मोफत पाहिजे, ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रोव्हाइड करेल.
चॅनलच्या माध्यमातून जे आपल्याला बघत आहे, आज कुठेतरी जनता जी आहे चंद्रपूरची हे त्रासलेली आहे राजकारणावरून आणि आता कुठेतरी जनता आपल्याकडे विश्वासाच्या नजरेने बघत आहे, आशेच्या नजरेने बघत आहे. काय प्रेमाचा संदेश असणार आहे?
जनतेचा रोष राहणारच आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये जे चिखल राजकारण चालू आहे, म्हणजे ज्या वेळेस काँग्रेसनी मतदान बीजेपीच्या विरोधात घातलं होतं लोकांनी, मग काही लोकांनी बीजेपीच्या विरोधात काँग्रेसला मतदान घातलं होतं, आज तेच लोक एकमेकाच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहे. म्हणून या गोष्टीला लोक त्रासलेले आहेत. आज बघतो म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये अजूनपर्यंत माहीत नाही की साधारण जनतेला की आपल्याकडला शिक्षण मंत्री कोण आहे, आपल्याकडला पोल्युशन मंत्री कोण आहे, अवघड मंत्री कोण आहेत, आपल्याकडे 2 उपमुख्यमंत्री आहेत, एक गृहमंत्री आहे. गृहमंत्री इतके अभ्यासू आहे तरी पण गृहमंत्र्यांनी त्यांचा वचक नाही आहे. महिलांवर अत्याचार होऊन राहिलेले आहेत. आमच्या चंद्रपूरला नागभीडलाही घटना घडलेली आहे आता, तरीही वचक नाही आहेत. क्राईम वाढून राहिलेला आहे चंद्रपूरमध्ये, त्याच्यावर लक्ष नाही आहे यांचं. याच्यामुळे लोकांमध्ये फार रोष आहे. राहिला मनसेकडे वाढण्याचा कोल, म्हणजे त्यांना एक सन्माननीय राजसाहेबांकडे एक आशा आहे की सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे एक महिलांना चांगली सुरक्षा प्रोव्हाइड करू शकते, इथल्या स्थानिक विमुक्तांना रोजगार उपलब्ध करून देऊ शकते, इथल्या शिक्षणाचं विजन साहेबांकडे आहे. साहेबांना जो आराखडा जो तयार केलेला आहे महाराष्ट्राचा, तो महाराष्ट्राचा आराखडा मी मला असं वाटतं की मी मतदारसंघात तर प्रत्येक ठिकाणी पोहोचवणार होतो साहेबाचा आराखडा ना, लोकांनी त्या आवर्जून वाचावं ना समजून घ्यावं की सन्माननीय राजसाहेबांकडे किती सुंदर महाराष्ट्र घडवू असा विचार आहे.
धन्यवाद. तर प्रेक्षकांना आपण बघितलं आपल्यासोबत मनदीपजी रोडे यांनी सांगितलं कशा प्रकारे विकासाचा विजन त्यांचा आहे. चंद्रपूर विधानसभा क्षेत्राचा संपूर्ण विकास हा त्यांचा एक मनातील ध्यास आहे असं त्यांनी सांगितलं. आम्ही आपल्याला समोर चंद्रपूर विधानसभामध्ये नेमकं काय होणार आहे हे पण आम्ही आपल्याला दाखवू. तेव्हापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी.